अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावर आता अकरा हजार कोटीचा दुसरा टप्पा. मदत रक्कम वितरणास राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दुसऱ्या टप्प्यातील निधीस राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली असून पंधरा दिवसाच्या आत त्यांच्या खात्यावर मदत निधी जमा होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना त्या अनुषंगिक विषयावर सविस्तर अशी माहिती दिली, जशी की एकही लाभार्थी शेतकरी या मदतीपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेत आहोत. त्याबरोबरच अपात्र खातेदारांच्या खात्यावर देखील हे निधी पोहोचणार नाही याची देखील दक्षता घेण्याचं काम पुढील यंत्रणा करणार आहे. आता जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. उर्वरित शेतकऱ्याबाबतही निधीची तरतूद करू असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. पाहुयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं या संदर्भात काय म्हणतात.
आणि महापूर आला, त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं जे रिलीफ पॅकेज घोषित करण्यात आलं होतं त्याचा आज आढावा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला. आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आत्ता जो काही निधी गेलेला आहे हा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गेलेला आहे, काही ठिकाणी तो पार्शल गेलेला आहे. याचं कारण आम्ही एक निर्णय घेतला होता की जशा याद्या येतील तशी मान्यता द्यायची, सगळ्या याद्यांकरता थांबायचं नाही. त्यामुळे कोणी हे कन्फ्युजन ठेवण्याचं कारण नाही की आम्हाला तर जे काही एन डी आर एफचे पैसे होते ते मिळाले पण दहा हजार मिळाले नाहीत, आम्हाला दहा हजार मिळाले पण तीन हेक्टरचे मिळाले नाहीत. ज्यांना दोन हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय जर ते तीन हेक्टरवाले असतील तर. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू. दहा टक्के तरी देखील लागतील, कारण काहींच्या अकाउंट्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काहींच्या रेकॉर्ड्समध्ये प्रॉब्लेम आहेत, काही ठिकाणी मल्टिपल होल्डिंग आहे, तेही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता याच्यामध्ये निधीची कुठलीही कमतरता उरलेली नाही. फक्त आपण एक समजून घेतलं पाहिजे की याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमध्ये दोन वेळा याद्या व्हॅलिडेट कराव्या लागतात, कारण जसं कोणी पात्र सुटू नये तसंच कोणी अपात्र किंवा जो एलिजिबल नाही त्याच्या खात्यामध्ये पैसे जाऊ नये याकरता याच्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला त्याचं रिव्हॅलिडेशन करावं लागतं. एक सुदैवाने ॲग्रीस्टॅकचा डेटा असल्यामुळे ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई केवायसी करत नाही आहे, अन्यथा ई केवायसीलाच एक महिना लागला असता. फक्त एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई केवायसी आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग ई केवायसी करू असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी आठ हजार कोटी रिलीज केली आहे, अकरा हजार कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे. दुसरं असं आहे की आता मोठ्या प्रमाणात शेतमालाच्या खरेदीचा विषय आलेला आहे. याही संदर्भात आम्ही सगळीकडे आता रजिस्ट्रेशन सुरू करतो आहोत. रजिस्ट्रेशनचं कारण आपल्याला माहिती आहे, आपण ही पद्धत याकरता सुरू केली की पूर्वी जर रजिस्ट्रेशन केलं नाही तर व्यापारीच शेतकऱ्याचा माल विकत घेऊन कमी पैशाने विकत घ्यायचे आणि सरकारला जास्त पैशाने विकायचे, आणि म्हणून आता आपण शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन घेतो आणि मग त्यांचा माल रजिस्ट्रेशन नंतर खरेदी करतो. तशा प्रकारचं रजिस्ट्रेशन आपण सुरू केलेलं आहे. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकऱ्यांनी रजिस्ट्रेशन करावं. व्यापारी जर हमीभावाप्रमाणे तुमचा माल खरेदी करत असेल तर जरूर व्यापाऱ्याला विका, पण हमीभावापेक्षा कमी भाव जर व्यापारी देत असतील तर रजिस्टर करून सरकारच्या खरेदी केंद्रावर आपला माल टाका, आपल्या खात्यामध्ये हमीभावाप्रमाणे आपल्याला पैसे मिळतील. तर या संदर्भातली सुरुवात देखील संपूर्ण राज्यामध्ये आपण केलेली आहे. यासोबत आज सोलापूर तुळजापूर धाराशिव ही जी आपली रेल्वे मार्ग आहे याच्या सुधारित आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. जवळपास तीन हजार दोनशे पंच्याण्णव कोटीच्या आराखड्याला मान्यता दिली आहे. पन्नास टक्के पैसे यातले राज्य सरकार देणार आहे, पन्नास टक्के केंद्र सरकार देणार आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याला तर फायदा होणारच आहे, पण आपल्याला माहिती आहे की जे काही धार्मिक पर्यटन आहे, रिलिजियस टुरिझम आहे, कारण तुळजापूर आणि पंढरपूर हे दोन्ही आपल्याकरता अत्यंत महत्त्वाचे सेंटर्स आहेत आणि त्या दृष्टीनं सोलापूर जिल्हाच एकूण अशा प्रकारे जोडला गेल्यामुळे त्याचा फायदा होणार आहे, यालाही आज मान्यता दिली आहे. आपल्याला कल्पना आहे की यापूर्वी आपल्या राज्यामध्ये आपण एक विजन ट्वेंटी फॉर्टी सेवन बनवायला हातामध्ये घेतलं होतं. खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागांनी जवळपास सात लाख स्टेक होल्डर्सशी चर्चा करून, सर्व्हे करून, त्यांचे एस्पिरेशन्स घेऊन आपण हा आराखडा तयार केला आहे. या आराखड्यामध्ये दोन हजार तीस पर्यंतची उद्दिष्ट आहेत. दोन हजार पस्तीस जेव्हा महाराष्ट्र पंच्याहत्तर वर्षाचा होईल तेव्हाची उद्दिष्ट आहेत आणि दोन हजार सत्तेचाळीस जेव्हा विकसित भारत आपण तयार करणार आहोत तेव्हाची उद्दिष्ट आणि त्याचा रोडमॅप आपण तयार केला आहे. आज या विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस हे जे आपलं डॉक्युमेंट आहे, हा जो आपला प्लॅन आहे, याला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे आणि आता लवकरच हा प्रकाशित केला जाईल. जे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जाणार आहे ते जवळपास एकवीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आहे. त्यापैकी मी सांगितलं आठ हजार कोटी हे आम्ही ऑलरेडी रिलीज केलेले आहेत, अकरा हजार कोटी आज रिलीज करण्याकरता दिलेले आहेत आणि पंधराशे कोटी रुपये स्वतंत्रपणे आम्ही रिलीज करतो. त्यामुळे ते पूर्ण जेवढं पॅकेज आहे ते सगळं रिलीज.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचेच.
फॅब्रिकेटिंग वर्क आणि बांधकाम तुमचे, साहित्य मात्र आमचे.
आमच्या येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पन्हाळी पत्रे, चॅनल, लोखंडी बार, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रब परसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर.
येथे सर्व नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट ब्लॉक, पत्रे, चॅनल, लोखंडी bar, angle, T bar, metal sheet याशिवाय विविध प्रकारच्या जाळ्या, खिळे, बाइंडिंग तार, रेडीमेड खिडक्या, दरवाजे, सिमेंट पोल, पाण्याच्या टाक्या, रबपरसी, कडपा, तत्सम बांधकाम साहित्य योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ स्टील सेंटर.
याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर.
याशिवाय अल्ट्राटेक, सागर सिमेंट, टाटा कंपनीचे पन्हाळी पत्रे तसेच पोलाद स्टीलचे अधिकृत डीलर.
त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
त्यामुळं प्रत्येक वस्तू मिळणार किफायतशीर दरात.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
खरेदीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू.
तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मानांकित कंपन्यांचे दर्जेदार वस्तू.
पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, Tadwal, तालुका अक्कलकोट.
पत्ता Shri Swami Samarth steel centre, S B I बँकेसमोर, तडवळ, तालुका अक्कलकोट.
प्रोप्रायटर सौ श्री योगेश राऊतराव.
प्रोप्रायटर सौ योगेश राऊतराव.
मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य शून्य शून्य.
मोबाईल नंबर बहात्तर अठरा अडतीस पाच शून्य.
स्टेशनच्या मुख्य बाजारपेठेत वस्त्रवैभवात भर घातलेलं श्री एस पी कासार यांचं Mahavir cloth stores and jeans corner येथे सर्व प्रकारच्या कपड्यांचं फ्रेश स्टॉक. आजच या वस्त्रदालनास भेट द्या आणि मनपसंत कपडे खरेदी करा. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ मनपसंत कपडे, तेही किफायतशीर दरात. पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. आमच्या येथे कम्प्युटरद्वारे डोळ्याचे अचूक नंबर तपासणी करून वेगवेगळ्या आवडीच्या लुकमधील शास्त्रोक्त चष्मे तयार करून मिळेल.
याशिवाय fancy goggle, day night goggle, अनुभवसंपन्न तज्ज्ञांकडून बनवण्यात आलेल्या शास्त्रोक्त चष्मातून सुंदर सृष्टी पहा. तसेच चष्मामुक्ती मार्गदर्शन सल्ला, तिरळेपणा, मोतीबिंदू, मधुमेह, रक्तदाब यामुळं दृष्टीदोषावर होणारे परिणाम यावर मार्गदर्शन व सल्ला. तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोतीबिंदूचं ऑपरेशन देखील. ज्यांची नाही सदोष दृष्टी त्यांना दिसणार नाही ही सुंदर सृष्टी. म्हणूनच डोळ्यांच्या सर्व समस्यावर मात करण्यासाठी सौव श्री बिराजदार यांचे Shiv optical and optometry clinic. पत्ता राहुल खानावळ समोर, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो सत्त्याण्णव शहाण्णव एकोणपन्नास आणि एकोणऐंशी बहात्तर तीस एकोणसाठ सत्याऐंशी.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.